नमस्कार मंडळी, Saisareecenter चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवरात्री आणि दसरा या निमित्ताने मी तुमच्यासाठी आपली मराठी परंपरा जपणारं असं कलेक्शन म्हणजे इरकल आणलेलं आहे. प्रत्येक लेडीजला इरकल साडी खूप आवडती. आपल्याकडं प्युअर असली तरी पण आपण सेमीमध्ये काय आलं तर सेमीमध्ये पण घेतो, प्युअरमध्ये पण घेतो, प्युअरमध्ये एक असली तर दुसरी पण घेतो. असं खूप पैठणी ही साडी स्त्रियांना खूप आवडते, तशीच आहे ती इरकल. इरकल ही साडी ही स्त्रियांना खूप आवडते. तर मी असं नाही आहे की प्रत्येक लेडीजच प्युअर साडी परचेस करू शकते. तर ज्यांना प्युअर इरकल घेण्याची खूप इच्छा आहे तर त्यांच्यासाठी मी आज सेमी इरकलमध्ये एकदम प्युअर सारखी दिसणारी साडी सेमी इरकलमध्ये मी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या साडीचा सगळेजण लाभ घेऊ शकतात. तर मी ह्यातलं तुम्हाला कलेक्शन दाखवतीये, तर तुम्ही नक्की दसऱ्याच्या निमित्ताने ही साडी घेऊ शकता. मला कमेंटमध्ये मेसेज करू शकता तुम्ही बुकिंगसाठी. मी आता तुम्हाला ह्यातले कलर दाखवतीये. मी जो वेअर केलेला आहे तो रॉयल ब्लूला पिंकची बॉर्डर आहे. खूप छान आहे साडी. मटेरियल एकदम प्युअरच्या साडीसारखं मटेरियल आहे. तर तुम्ही बिनधास्त ही साडी घेऊ शकता, न विचार करता ही साडी तुम्ही परचेस करू शकता. तर हा जो कलर आहे तो बॉटल ग्रीन कलर आहे. बॉटल ग्रीनला पिंकची बॉर्डर आहे. तर खूप छान कॉम्बिनेशन आहे. हा पोपटी कलर, तर हे पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. हा शेवाळीला रेड कलर आहे. हा येल्लोला ऑरेंज कलरची बॉर्डर आहे. हा पण येल्लो आहे. दोन्ही येल्लो मध्ये बघा डिफरन्स आहे, दोन्ही येल्लो कलर मध्ये डिफरन्स आहे. हा फ्रेश आहे आणि हा हळदी सारखा येल्लो कलर आहे. तर ह्याला रॉयल ब्लू कलरची बॉर्डर आहे. हा पण पोपटी आहे, त्याला ब्लू कलरची बॉर्डर आहे. तर असे खूप छान छान कलर आहेत साडीमध्ये. आणि तुम्हाला एक साडी दाखवतीये मी, रेड कलर आहे, त्याला ग्रीन कलरची बॉर्डर आहे. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे आणि त्याचा पदर जो आहे ना तो असा पदर आहे, पदर पण आहे. हा इरकल सारखाच पदर आहे, व्हाईट मध्ये येतं. प्रत्येक साडीला व्हाईटचं कॉम्बिनेशन आहे पदराचं. आणि साडीचा जो बॉर्डरचा कलर आहे त्या कलरचा ब्लाऊज पीस येणार आहे साडीला.
खरंच या साड्या खूप छान आहेत आणि कमी प्राईजमध्ये खूप छान क्वालिटी आहे. तर तुम्हाला प्राईस त्याची पाहिजे असेल तर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअपला मेसेज करा. आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा बुकिंगचा नंबर आहे, तोच आपला व्हॉट्सअप नंबर आहे, तोच आपला पेमेंट नंबर आहे. तर तुम्ही नक्की त्याच्यावर मला मेसेज करू शकता, म्हणजे तुमच्या पण साड्या बुकिंग होतील. आता हा व्हिडिओ टाकल्याच्या नंतरनं कमीत कमी एक 12 ते 13 दिवसांनी ह्या साड्यांचा पुन्हा एकदा रिस्टॉक होणार आहे, तेव्हा तुम्ही ह्या साड्या बुकिंग करू शकता. पण तोपर्यंत इन्क्वायरी करून ठेवा आणि व्हिडिओ अजून पण आहे पूर्ण, तो बघा. तर ह्यातले कलर आहेत हे सगळे आणि कुठलाही कलर घ्या तुम्ही, छानच वाटतो. असं काही नाही आहे की एकच कलर जो वेअर केला आहे तोच छान वाटतो. वेअर केल्यावर सगळेच कलर छान दिसतात, त्यामुळं कुठलाही कलर तुम्ही चॉईस करू शकता. आणि मी सिंगल सिंगल पण एक एक कलर हातात घेऊन दाखवतीये. हा येल्लोला आहे ऑरेंज कलरची बॉर्डर आणि मी जो वेअर केला आहे तोच कलर आहे. हा पॅरेट ग्रीनला ब्लू कलरची बॉर्डर आहे. पुन्हा एकदा येल्लोला ब्लू कलरची बॉर्डर आहे. खूप छान वाटतं हे पण कॉम्बिनेशन. आणि बॉटल ग्रीन आहे, त्याला पिंक कलरची बॉर्डर आहे. हा पण पॅरेट कलर आहे, त्याला ब्लॅक कलरची बॉर्डर आहे. हे तर आपल्याकडं नॉर्मली कलेक्शन असतंच. आणि हा शेवाळी कलर त्याला.
चला तर मग पुन्हा एकदा भेटूया एका नवीन कलेक्शनसोबत नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.